नमस्कार, आज आहे 19 जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज राज्यातील विविध परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. राज्यातील जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये जळगाव, पाचोरा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कन्नड, सिल्लोड, चिखली, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही ठिकाणी आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी असेल. कन्नडचा परिसर, सिल्लोडचा परिसर, मोहोरा, देऊळगाव राजा, छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरात पावसाची शक्यता आहे. वैजापूर, मनमाड, मालेगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर लोणार, हिंगोली, उमरखेड, नांदेड, वाघाळा या परिसरात पावसाची शक्यता आहे. निर्मल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पांढरकवडा, यवतमाळ, कारंजा, अकोला, खामगाव, अमरावती, आर्वी, वर्धा, अचलपूर, अकोट या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये नाशिक, डहाणू, पालघर, वडा, इगतपुरीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळते. यामध्ये वडा, इगतपुरी, नाशिक, डहाणू, पालघर, वडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जुन्नरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपोली, पुणेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय मुंबई, पुणे, कल्याण डोंबिवली, जुन्नर, पुणे, खेड, खोपोली या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर गोरेगाव, चिपळूणच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सातारा, रत्नागिरी, राजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कोदोलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, पणजी, रिवोना, दांदेली, करवार, कुमटा, सिरसी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर राज्यातील इतर परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये लातूर, सोलापूर, अकलूज, नांदेड, वाघाळा या परिसरात पावसाची शक्यता आहे. अमरावती, शेगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. गोंदियाच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.